नमस्कार. नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या नव्याची सुरुवात करताना जुनं साठवून ठेवत नव्याचं स्वागत करूयात. हीच सांगणारी एक स्वरचित रचना आज मी तुमच्यासमोर सादर करतीये. रचनेचं नाव आहे जुनं नवं. चला तर मग पाहूयात जुनं नवं. नववर्ष आलं, आता जुन्याला उशाशी घेऊयात. नववर्ष आलं, आता जुन्याला उशाशी घेऊयात. आठवणींच्या फडताळात बांधून सारं ठेवूयात. नववर्ष आलं, आता जुन्याला उशाशी घेऊयात. आठवणींच्या फडताळात बांधून सारं ठेवूयात. नव्याचं स्वागत करताना जुन्याला गाठीशी बांधूयात. नव्याचं स्वागत करताना जुन्याला गाठीशी बांधूयात. भूतकाळाचा हात धरत वर्तमानाची पावले टाकूयात. कुणी म्हणेल हे जुनं झालं, कुणी म्हणेल हे जुनं झालं, काम त्याचं संपवूयात. कुणी म्हणेल हे जुनं झालं, काम त्याचं संपवूयात, पण जुनं ते सोनं म्हणत नव्याची कास धरूयात. अडगळीचं काहीच नसतं, अहो अडगळीचं काहीच नसतं, मान त्याला देऊयात. नव्याच्या शिखरावर चढताना पायाला बांधून ठेवूयात. अडगळीचं काहीच नसतं, मान त्याला देऊयात. नव्याच्या शिखरावर चढताना पायाला बांधून ठेवूयात. कुणी हसेल आपल्याला, कुणी हसेल आपल्याला, जुन्यामध्ये गुरफटलास. अहो कुणी हसेल आपल्याला, जुन्यामध्ये गुरफटलास, सांगेन मी त्याला, देह चालवायला आत्मा तर जपूयात. असं जुन्याला बांधून ठेवत, असं जुन्याला बांधून ठेवत नव्याला उराशी घेऊयात. असं जुन्याला बांधून ठेवत नव्याला उराशी घेऊयात. जुन्या 24ला साठवत नव्या 25चे स्वागत करूयात. जुन्या 24ला साठवत नव्या 25चे स्वागत करूयात. नव्या 25चे स्वागत करूयात. अशी ही माझी स्वरचित रचना जुनं नवं तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.